ही आमची जमीन तीन पॉईंट चौसष्ट एकर आहे, हेक्टर आहे. आणि पहिले आम्ही याच्यावर ज्वारी पेरत होतो, पण कसं पाऊस कमी पडतो कधी मधी, मग कमजोर पीक होतो ना. मग आम्ही पुण्याला राहतो, मग तिथून आम्ही थोडाफार शोध घेतला. मग आंबाचं आपलं आंबा फळबागचं आपण पण लावू असं तिथून तिकडून बघून आलो. मग मग हे आंबे साहेबांना सा साहेबांना सांगून आम्ही घेतले फळबाग. आम्ही भुईमुंग, आपलं उडीद, बाजरा, मका, ज्वारी हे घेत होतो थोडं थोडं करून. ते आपलं भुईमुंग पण टाकतो आम्ही, पण कसं फक्त खाण्यासाठी थोडंफार काय दोन हजार तीन हजारचं विकलं जायचं थोडंफार, जास्त नाही. मग ते आपलं घरी ठेवून घ्यायचं थोडंफार, थोडं विकून द्यायचं. कसं आपलं खर्च लागतं थोडा थोडा ना दुसऱ्या पिकासाठी पण, मग थोडंसं विकून द्यायचं, थोडं घरी ठेवून घ्यायचं. शेती करणं तर अवघडच आहे. कसं तेवढं आपलं मेहनत जास्त जातं, पीक कमी होतं, त्याच्यामुळे अवघड अवघडच आहे शेती करणं. मेहनत राहते तेवढं पण पीक निघत नाही. आंबा लागवड हे करायचं तर पहिल्यापासून आम्ही दोन तीन दोन तीन लावायचो. मी शाळेत होतो अकरावी बारावीला ना, तेव्हा आम्ही कसं पीकशास्त्र राहायचो. मग सगळं आम्ही शेता शेतात जायचो ना, मग तिथून शिकलो आम्ही थोडं थोडं थोडं. मग हे आपलं लाभ घेऊ असं, मग गावातलं माणसं लाभ घेतात. मग साहेबाला सांगितलं आम्ही, मग साहेबांना सांगितलं चांगलं आहे करा असं. मग तिथून लाभ घेतलं, मग लावलं आम्ही. मोबाईलमध्ये पाहिलं, क्षेत्रभेटी पण केलं मोबाईलमध्ये पण. मोबाईलमध्ये कसं आंबाला कसं वाढवायचं, ते कापायचं कसं, त्याला कोणतं औषध वापरायचं, ते सगळं मोबाईलमध्ये पण. ते पहिले आपण हे पाझर तयार केले, म्हणजे कसं पहिले मोटर नाही घेतली ना आपण. मग पहिले तो कधी मोटर घेतो तोपर्यंत आपण हे पाणी गुंड्याने टाकून घेऊ. मग नंतर पाईपलाईन करून मग ते ठिबक लावले त्याला. ते आपलं डंगरातून पावसाळ्यात आणलं, ते जरासं पाणी राहतं, ते पाईपलाईन करून त्याला लहान नळीने. हे टोटल दोनशे ऐंशीच्या वरती आहे. आपलं केसर आहे, हापूस आंबा आहे. भविष्यात कसं आपलं चार पाच वर्ष जर आपण थोडी मेहनत केली यांना, तर भविष्यात आपल्याला वर्षाला काय पाच लाख सहा लाख भेटू शकतो आपल्याला. हो, आनंद होईल. मग आपल्याकडे तेवढा पैसाच नाही आहे ना आता, मग आपण मेहनत केली तर भेटेल, तर आनंदच होईल आपल्याला.